नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळपासून हिंगोली जिल्ह्यात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मतदार हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात रांगा लावताना पाहायला मिळत आहेत आणि आता उन्हाचा पारा जरी चढलेला असेल तर मतदार हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर अ, आलेले पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर एम आर क्यातमवार आहेत, त्यांनी सुद्धा मतदान केले. अ, काय सांगणार साहेब, अ, मतदान केले, अ, दोन्ही अ, शिवसेनेची लढाई आहे, आपलं मत अ, कोणत्या मुद्द्यावर केलं आपण?
आमचं मत विकासाच्या मुद्द्यावर केलेलं आहे आणि पूर्ण तालुक्यामध्ये मी आता फिरत आहे तर तालुक्यामध्ये पूर्ण लोकांचा उत्साह बघितला. आत्तापर्यंत आता तीन वाजलेले आहेत, काही ठिकाणी पन्नास टक्के झालेलं आहे, काही ठिकाणी बावन्न टक्के झालेलं आहे, वसमतमध्ये जवळजवळ पंचावन्न टक्के झालेला आहे. तर आता आणखी सहा वाजेपर्यंत मतदान आहे. आमचा अंदाज आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा वसमत तालुक्यामध्ये साठ ते सत्तर टक्के मतदान होईल अशी अपेक्षा.
काय उत्सुकता पाहायला मिळते गेल्या वेळेसपेक्षा या वेळेस मध्ये?
यावेळेला सरकारवर जरा जनतेचा राग आहे. कारण काय की जनतेच्या मनामध्ये सरकारच्या विषयी जे त्यांनी विकासाचे मुद्दे मांडले होते ते त्यांनी पूर्ण न केल्यामुळे शेतकरी परेशान आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही, त्यामुळे शेतकरी एकदम असा सरकारच्या विरुद्ध पेटून उठलेला आहे. म्हणून नक्कीच यावेळेला उत्साह जास्त आहे.
आपल्यासोबत काही युवक पण आहेत. कितवं मतदान आहे, काय उत्सुकता आहे तुमची?
दोन हजार चार पासनं विधानसभेपासून मी माझं पहिलं मतदान केलं होतं, ते आतापर्यंत मतदान सुरू आहे. आणि मतदानाचा आ- आकडा आत्ता जरी कमी वाटत असेल तर ह्या उन्हानंतर थोडा थोडा मतदानाचा आकडा वाढेल असं वाटतं. आणि प्रत्येक बूथवर आम्ही जिथे जिथे गेलो होतो तिथे सध्या अ, थोडासा प्रतिसाद कमी होता, पण तो हळूहळू वाढताना दिसत आहे. आता आम्ही जवळा बाजारमध्ये आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की इथं मतदानाचा आकडा खूप चांगला आहे आणि लोक भरभरून अ, मतदान करत आहेत आणि मतदानाचा रोष क- सरळ सरळ सरकारच्या विरोधात आहे कळत आहे. आणि जे काही अ, आजपर्यंत फोडाफोडीचं राजकारण झालं त्याला सुद्धा लोक विचारात धरून अ, जे उमेदवार आहेत त्यामध्ये मतदान करतील, हे तितकंच सत्य आहे.
असेल मतदार हे भर उन्हामध्ये देखील अ, मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत किती मतदान झाले, किती टक्के मतदान ज- झालंय, आपल्यासोबत काही अ, नागरिक आहेत, कसा उत्साह पाहायला मिळतोय मतदारामध्ये?
या लोकशाहीच्या सर्वात मोठ्या महोत्सवामध्ये आज सकाळपासून बघितलं की चांगल्या प्रकारे ल- प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी अ, सिद्धेश्वर प्रांगणामधील विद्यालयामध्ये हा बूथ अ, आहे. या ठिकाणी सध्या सकाळपासून जवळपास पस्तीस टक्के मतदान झाले आणि बरेचसे नागरिक आणखी अ, मतदानाला येणार आहेत. आणि एक अ, लोकांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचा जे अधिकार आहे लोकशाहीने दिलेला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी लोक हे अ, मतदान देण्यासाठी येत आहेत.
नांदेडमध्ये अ, उमेदवार जे आहेत त्यांचा वाद झालेला पाहायला मिळतो. हिंगोली जिल्ह्यात तसं काही वातावरण आहे का?
हिंगोली जिल्ह्यात फक्त सध्या मशाल पेटायली, त्याच्यामुळे असं काही वातावरण नाही. आणि निश्चितच अं, समोरील उमेदवार घरी जाऊन झोपी गेलाय.
येणाऱ्या चार तारखेला आपल्याला कळून जाईल की काय परिस्थिती आहे हिंगोली जिल्ह्यात.
मतदानाला फक्त तीस मिनिटं बाकी आहेत. आपण पाहू शकता वसमतच्या सिद्धेश्वर अं, मतदान केंद्रावर अजून सुद्धा नागरिक हे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर येताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय सांगणार, तुमचं मतदान केलंय काय आणि कोणत्या मुद्द्यावर मतदान केलंय?
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मतदान केलेलं आहे. प्रचंड उन्हाचा पारा असताना सुद्धा या ठिकाणी पंचावन्न ते साठ टक्के मतदान झालेलं आहे व अजून मतदाराचा रीघ चालूच आहे. मतदान केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतदान करणाऱ्यांची संख्या व सर्व मतदान पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा पुढे जाईल अशी शक्यता आहे.
बरं. एकंदरीत यावेळेस अं, मतदान हे मोठ्या प्रमाणात झालंय असं पाहायला मिळते.
हो, मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे आणि तरुण मतदारांनी यामध्ये प्रचंड संख्येने त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे.
प्रशासनाकडून काही अं, मतदारांना सूचना करण्यात आल्यात का, कशा प्रकारे मतदान करायचं?
प्रचाकडे प्रशासनाकडून प्रचार माध्यमाद्वारे भरपूर प्रमाणामध्ये प्रसिद्धी करण्यात आलेली आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रचार यंत्रणा राबवून मतदानाचा टक्केवारी वाढवण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, त्यामुळे पण मतदान वाढलेलं आहे.
बरं, आपल्यासोबत काही युवक सुद्धा आहेत. अ, किती वेळ तुम्ही लाईनला होता मतदान करण्यासाठी?
जवळपास तीस ते बत्तीस मिनिट मी सारखा लाईन लावतो, कारण की सर्व युवा पिढीचे मतदान जास्त दिसले गेले. दरवर्षी आम्ही पाच वर्षानंतर मतदान करतो, मात्र यावेळेस थोडंसं वेगळं चित्र बघायला भेटलं, कारण की निवड आयोगानं फार व्यवस्थित नियोजन लावलं होतं मतदान यादीचं सर्व व्यवस्थित, आणि अतिशय ऊन फार आहेत आमच्या या वसमतमध्ये, फार म्हणजे फार उन्हाचा तडाखा आहे, तरी पण जवळपास तीस ते बत्तीस मिनिटं मला लाईनला लागली मतदान करायला.
बरं, लाईनमध्ये मतदार जे थांबले होते तुमच्यासोबत, काय यावेळेस वेगळं तुम्हाला वातावरण पाहायला भेटलं?
नाही, लोकांचं, युवकांचं, लोकांचं हेच म्हणणं आहे की बाबा की विकास या याच्यामध्ये जो काही बघायला भेटायला आहे त्याकरिता लोक फार उत्सुक आहेत. जे काही आतापर्यंत भरपूर काही या सरकारच्या माध्यमातून बघायला भेटले, आज मतदान काही वेडा राहिला नाही, मतदान फार हुशार झाला. युवक असो कुणी असो, त्यांना कळायले की जो व्यक्ती यायला तो विकासाच्या मतावर मतदान करून निघून चाललाय.
यावेळेस अ, मतदारांच्या चेहऱ्यावर एक ऊन जरी असेल तर एक आनंदात उत्साहात मतदान केले असं पाहायला.
बिलकुल बिलकुल बरोबर, अगदी जोशामध्ये उत्साहामध्ये, अक्षरशः स्वतःच्या बाईकवर सुद्धा मी एका स्कूटीवर कधी बघितले नाही ते मतदान, तीन तीन चार चार एका स्कूटीवर यंग जनरेशन येऊन मतदान करायले. चांगला प्रतिसाद.
तर आपण पाहू शकता पासष्ट टक्के मतदान झाले अशी माहिती मिळते. एकंदरीत आता काहीच तास काहीच मिनिटं राहिलेत मतदान, अ, तरी पण नागरिक हे मतदार मतदान करण्यासाठी केंद्रावर येताना पाहायला मिळते. आणि यावेळेस एक अगदी उन्हाचा पारा जरी चढलेला असेल तर आनंद उत्साहामध्ये मतदार हे मतदान केंद्रावर मतदान करताना येताना पाहायला मिळाले. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.